नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आहे संडे आणि आज जे काय होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तसंच आम्ही चाललो आहे शॉपिंगसाठी आणि यारू सानूला भेटायला सुद्धा. ते माझी खूप वाट बघत असतात. जसं सन सॅटर्डे संडे आला ना की ते माझी खूप वाट बघतात, माऊ तू कधी येणार, माऊ तू कधी येणार. तर आपण भेटूया त्यांनाही. बाय. मी पोचली आहे आणि मी त्यांच्यासाठी ड्रेस पण घेतलेला आहे. बघूया त्यांना कसं वाटतं आणि त्यांनी माऊला बघितलं तर त्यांची काय रिॲक्शन असते ते पण तुम्हाला मी दाखवणार.
हाय.
हाय गिफ्ट सानवीसाठी. सानवीचा न्यू न्यू लुक कसं वाटतं सांगा. डोळे उघड चाल. वा, हे बघ,
हा, तुला कसं माहिती मला पिंक आवडतं
मला माहिती आहे your favourite colour is pink.
आणि याला ब्लू आवडतो.
तिला ब्लू आवडतो नाही, पण मी तिला पिंक नाही आणणार, तिला पिंक नाही आवडत. जसं की मी सानवीला ड्रेस दाखवला आणि सानवीला तो आवडला की नाही आवडला तीच सांगणार ना सानवी, ये सांग. आणि ना सानवीचा पेपर झाला होता आणि त्या पेपरमध्ये काय काय झालं ते सानवी स्वतः सांगणार आहे. ठीक आहे, आपण बघूया.
आजारी आहे आणि हे बघ, हे कुठे गेलं?
हा
स्टार भेटलं मला.
स्टार पण भेटला तिला.
ए माझी पेपर आहे.
वाव वाव, मी बघू का? इकडे बघू.
व्हिडिओ करते. कलर पण केला आहे पिक्चरला.
हे काय आहे? आणि हे वाव, हा
बॉल एक विसरली आहे मग परत पाठीमागं
काय विसरली?
ह्याला कलर केलाय ना.
हा केलं ना.
आणि पुढे
हे बिग.
बी
ओ वाव वाव. आणि इकडे काय केलं तू? हे हे काय केलंय?
हे हे ये ये लड़कों का बाबा बॉय हे हे बॉईजला करायचं होतं, गर्ल्सला करायचं होतं.
कम्प्लीट. ओके हा का थांब थांब, मी हे पहिले त्यांना दाखवते. ठीक आहे ठीक आहे. हा मग तू कोण आहे?
मी हे
गर्ल. हाय.
रोज करायचा.
बसल्या बसल्या सानू मला काय बोलायला लागली माहिती का, की मला ना पिझ्झा ऑर्डर कर. आणि पिझ्झा ऑर्डर करते, मी बोलले हां हां करते. हां, आता सानू पुढे काय बोलते, सानू बोल
मी तुला पिझ्झा मागवणार.
कधी
मी बोलतो ब्लॅक ब्लॅक
सगळी दुनिया मला
ब्लॅक दिसते. तू कमलनानी सप्तताली आणि मुखाची नती या नतीने वाढली मिठी बिल्यात नतीने वाढली मिठी या नतीने
<laughs>
नतीने वाढली मिठी वऱ्यात हरियार
अरे यार दीदी ए, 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 ए.
यार माऊ.
माझ्यासाठी बनतात त्याच कबाब. तुला पिझ्झा खायचा आहे ना, मी पिझ्झा ऑर्डर केलाय, ठीक आहे.
ओके.
पण पिझ्झा ऑर्डर करायच्या अगोदर ना मी तुल मी एक शर्त दिली आहे, ठीक आहे.
ना मला नाही येत. त्या दिवशी पण त्या दिवशी पण तुम्ही बोललेलं
हा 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 पण मी आता काय देते ते तरी ऐक.
का
मी तू एक एक गा तू एक गाणं गायचं आणि तुला ते पिझ्झा भेटणार.
नाही नाही मला नाही, मला गाणंच नाही माहीत. मेरी माँ मेरी माँ मेरी माँ झाला.
येतं ना तुला? आता चॅलेंज मी सानवीला दिलंय, ठीक आहे. तर आता सानवी गाणं गाणार आहे.
मेरी माँ मेरी माँ प्यारी माँ मम्मा यूं तो मैं सबसे नारा हूँ, पर तेरा माँ मैं दुलारा हूँ. दुनिया में मिनी के सारा उलझन है माँ, तू है तू मुझे,
अमर का जहां
तू गुस्सा करती है बड़ा अच्छा लगता है, तू कान पकड़ती है बड़ी जोर से लगता है. मेरी माँ
मेरी माँ प्यारी माँ मम्मा.
माँ मम्मा.
Oh my God! Wow!
दुसरा कंटेंडर येणार आहे, त्याला पिझ्झा हवा आहे. आणि नीट बोल.
काय किती सुंदर तुला टेम्पलच्या पाहिजे ते घेते एक नंबर तुझे कमर किती सुंदर तुला टेम्पलचे पाहिजे ते घेते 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 घेते.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
जगण्याची आशा या मनाची भाषा, तू न बोलता ना ऐकता समजून घेना. स्वप्नांचे रंग मी तुझ्यात दंग, पुढे बाकी काय तुझी साथ संग असताना.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी काढल्या. बॅट.
गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया.
यारो
आज का lunch Dinner.
dinner.
Wow, thank you नानी. मागवला आहे पिझ्झा आणि आम्ही करतो पिझ्झा पार्टी. ये हे दोघी माझ्यावरती रागवले, त्यांना जायचंय गार्डनला आणि मी चला बोलते तर आता ते लोक रेडी नाही होते. सनव चल, सनवी, ए सनव दीदी, ए दीदी, सनमळे मोळे, ए मोळे, सनमोळे मोळे, यार मोळे, यार मोळे, यार मोळे. जायचं ज्वेल्सला बॉल घेऊन,
नाही.
सनवी बॉल घेऊन मग काय जायचं, कुठे जायचं बोलते तू? सानू मोळे टडन टडन, सानू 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 सानू. का काकांच्या घरी जायचंय, त्यामुळे दोघींना पण ना जाऊसं नाही वाटत. सानूला काय फील होतंय? सानूला काय फील होतंय? सानू चल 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 ना, जे मला फील होते ते सानूला फील होते. लाजते ती. चल चल.
गाइस, कैसे हो आप? कैसे अब बात सुनो, मैं खुद तो बोलना चाहती.
आम्ही चाललोय आता. आपण आम्ही चाललोय आता. कुठे चाललो?
आपण चाललोय जेल्स मध्ये आणि एक गोष्ट सांगायचंय. काय संबा,
काय सांगा?
काय संबा,
काय सांगा? आता इथे पार्क मध्ये.
चप्पल उडली.
अरे
काय झालं? हा? काय काय तुझं?
थोडस झूम करू का?
अरे मला
आम्ही निवांत. आज एकदम खूप थकल्या थकल्यासारखं वाटतंय. सानू इकडे डान्स करते. इकडे मागे एकदम हलका आवाज येतोय, ढोल वाजवतात तिकडे, त्याच्यावरती नाचतात हे लोक.
व्हिडिओ हळू हळू. मम्मी पण ते संग आ रहा है. चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? हम्म, पापा, पापा, मेरे पापा. चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? हम्म, पापा, ओ मेरे पापा. माऊ माऊ.
It's okay, तू बोलू शकते.
चंदा ने चंदा ने पूछा हजारों से, सबसे प्यारा पापा.
पापा बोल, गाणं बोलली बोल.
चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे माँ.
हो
A B C D शिकवणार, वन टू शिकवणार.
बरं सानू, अरे
आता मी आउट झाला.
आधी हळू
आता कोण आउट झाला त्याला हे बॉल टाकू लागेल.
डान्स करावा लागेल.
हा
कोणी बॉल सोडला ना त्याला डान्स करायला. सानूने सोडला, आता सानू डान्स करणार. हा डान्स.
एक एक नंबर तुझी एक नंबर तुझी कंबर हाय साल शेकी शेकी हाय तुझं सुंदर तुझा सिंपल जे पाहिजे देखीन दे.
कंबर वा, बसा खाली. आता दीदीला टाक. आता उलटा खेळायचा, ठीक आहे. आता मी टाकणार या तुला, ठीक आहे ठीक आहे. अरे तुम्ही कॅच नाही केले, आता तुला डान्स करायला लागणार.
अरे
हा तिथे या, इथे सानी साईड इथे मध्ये येऊ दे तिला, तू तिकडे जा. हा हा आता दीदी डान्स करणार आहे.
कमल झाले स्वप्न आणि मग ते कमल स्वप्न. या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
त्यांना तिने ये
चला आता तो परत.
स्टार्ट. हा आता तू माऊला टाक, ठीक आहे. दे. आता माऊ आउट झाली.
डेंजर. अरे बॉल कुठे गेला पण?
सोबत काय झालं माहितीये?
हम्म.
मी माऊला बॉल देत होते, माऊ आउट झाले, तरी मी आता हातात होते, इथं मला पाय बॉल झालेला, तो तसंच डायरेक्ट उंदीर आला पळत पळत, मी घाबरले, तसंच कॅमेराच पडला.
हम्म. आम्ही इकडेच बसलो होतो आणि तो कुठून आला माहित नाही बाबा बाबा बाबा, आणि तो पळाला इकडे. आम्हाला काही कळलंच नाही,
इकडे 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 असं असं करून करून पडला. कुठं
आम्हाला काही कळलंच नाही आता काय करायचं.
मला वाटलं की
हाय नाणे, मला आमचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि like, share and subscribe Priya channel, Mau channel.
Mouse ये bye bye,
Yes, bye bye.
I love you.
I love you.